पुढची बातमी पाहूयात. खासदार संदीपान भुमरे यांच्या ड्रायव्हरला दीडशे कोटींची जमीन आहे. हैदराबादमधील सालार जंग कुटुंबाकडून हिबा हिबानामा म्हणून भेट ही मिळालेली होती आणि हेच प्रकरण संशयाच्या भोवऱ्यात आता अडकलेलं आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडून आता याची चौकशी होतीये. हैदराबादमधील सालार जंग कुटुंबातील वंशजांनी दीडशे कोटींची जमीन संदीपान भुमरे यांच्या ड्रायव्हरला नाव ड्रायव्हरच्या नावानं भेट म्हणून दिलेली आहे असं आता उघडकीस आलंय.
माझ्याकडे तो ड्रायव्हर आहे, आल्यावर त्यांनी गाडी चालवायची, सकाळी घेऊन जायचं, संध्याकाळी घरी आणायचं. वैयक्तिक लाईफमध्ये, वैयक्तिक जीवनामध्ये आमचा काय संबंध येणार आहे? आमच्याकडे पी ए असतील, अनेक कामाला लोक असतील, त्यांनी आमचं जेवढं काम आहे तेवढं काम करावं, बाकी त्यांच्या वैयक्तिक जीवनाशी आमचा संबंध येत नाही. आता लोकप्रतिनिधी म्हणल्यावर आम्ही दिवसभर आमच्यासोबत कोणी फोटो काढतो, त्यांनी चोऱ्या केलेल्या असते, मग आता चोऱ्या आम्ही करायला सांगितल्या? कोणी हाणामारी केसमध्ये घुसतं, त्या हाणामारी केस आम्ही करायला सांगितले का? त्यामुळे राजकीय चिंतड उडवण्याचं काम राहतं. आपण राजकारणात आहे म्हणून आमच्यावर आरोप करण्याचं काम चालतं.